हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरुनाथ भगवान की जय.
यानंतरचे प्रवचनकार ध्यानात ठेवा, स्वातीताई काकडे.
येथे एकच लीला तरले, जे सर्व भावे माझ भजले, तया ऐलीच थडिय सरले मायाजाल. जया सद्गुरु तारू पुढे अनुभवाचे कासे गाडे, जया आत्म अनुभव तरंडे अकळले. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जयांच्या संगतीने विराग झाला, मनोदरीचा जडभास गेला, साक्षात परमात्मा मज भेटविला, विसरू कसा मी श्री गुरु पादुकेला. माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या वेदवाणीतून प्रकट झालेल्या या ज्ञानेश्वरी ग्रंथातील सातव्या अध्यायातील शहाण्णव सत्त्याण्णव क्रमांकाच्या ह्या ओव्या, वास्तविक मला तर माहिती नव्हतं की आपला नंबर लागणार आहे आणि तोही पाहिला. विनायक महाराज म्हणाले तानाजी मालुसरे की जय. असू द्या, ठीक आहे, चालेल. काय होतं, तानाजी मालुसरे की जय म्हटलं की असं होतं.
हरकत नाही.
मालुसरेला अंधारात मोहीम करायची सवय झालेली.
हा, सवय झालेली ती, कारण तानाजी मालुसरेंनी तेव्हा सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये
पुढे येऊन बसले तरी चालते.
पर्व खेळत असताना तसंच केलंय. अंधारातच गण गनिमी कावा हाकला गेला होता आणि आज आपल्या वाट्याला तसंच आलंय, मला वाटतं माझ्या वाट्याला. असं हरकत नाही. साधू संतांचा निरोप सांगण्यासाठी लाईटची गरज आहे आपल्याला असं मला तरी वाटत नाही, कारण आपला प्रकाशच ज्ञानाचा आहे. त्याच्यामुळे लाईट नसली तरी आपण लावू शकतो. का माऊली म्हणतात त्या सद्गुरू तारू पुढे
अनुभवाची काय.
अनुभवाचे कासे गाडे आणि आत्मा अनुभव तरंडे आत्मनिवेदन तरंडे आखळले. पण माऊली पहिले म्हणतात येथे एकच लीला तरले. कोण कोण तरलं तर ते म्हणतात जे सर्व भावे माझं भजले, जे सर्व भावाने मला भजले तेच तरलेत. आता सर्व भावाने भजायला एकतर साधन आपल्या हातात असलं पाहिजे. या या ओव्यांच्या अगोदर जर पाहिलं तर ते म्हणतात की आपण रोग जाण्याचं औषध घेतलंय आणि जर पथ्य नाही पाळलं तर त्याचा रोग जाईल का? त्याचा रोग जाणार नाही. तसं दुसरं एक उदाहरण सांगितलं की साधूला दुर्जनाची बुद्धी समजत नाही, ती कळू येत नाही साधूला, कारण साधू साधू समव्यापक असतो आणि साधूला दुर्जनाची बुद्धी कळत नाही. तसं इथे ही माया नदी तरून जायला जर साधन मार्ग आपल्याला माहिती असेल तरच तो ती माया नदी तरून जाऊ शकतो. एक दोन प्रकारचे विचार जर बोलायचं तर हा अवघा मायेचा बाजार आहे, पण त्याचं स्वरूप आपल्याला कळल्याच्या नंतर ती मायासुद्धा जर त्याचं अस्तित्व बघायला गेलं आपण तर ती सुद्धा ब्रह्मा ब्रह्माशीच एकरूप आहे, ती ब्रह्मापासूनच निर्माण झालेली आहे. पण जोपर्यंत कळत नाही की ते ब्रह्मच आहे तोपर्यंत ते आपल्याला नाचवते. आणि ज्या दिवशी आपल्याला कळतं ती मायाच ब्रह्म आहे त्या दिवशी सगळ्या धावा थांबल्या जातात. पण ते कधी होईल? माऊली म्हणतात जो होय मज अनन्य शरण तयाचे चुकी मी जन्म मरण. पण कधी? अनन्य शरण झाल्याच्या नंतर. जोपर्यंत अनन्य शरण होत नाही तोपर्यंत नाही. शरण जाण्यासाठी जया सद्गुरू तारू पुढे, सद्गुरू असले पाहिजे जीवनामध्ये. वास्तविक पहिलाच नंबर लागला तर मला विचार पडला होता की ओवे आपण सुरुवात करतानाच बोलावं की माझं हृदय सद्गुरू, पण नंतर इथं बसल्याच्या नंतर अजून काहीतरी वेगळं सुचलं.
तसे सद्गुरू आपल्या जीवनामध्ये आलेले आहेत. मग आपल्याला मायाजाळ तरून जाण्यासाठी कितीचा अवघड कष्ट घ्यावे लागतील घ्यावे लागतील नाही, आपल्याला त्या मायेचं स्वरूप आपल्याला कळून दिलेले संतांनी. थोर महात्म्यांचे उपकार आहेत आपल्यावरती आणि म्हणून आपण तो मायाजाल तरून जाऊ शकतो. किंबहुना आपण तरुण आपल्याला नेलेलं आहे, आपल्याला नाही कळलं. त्याच्या पुढे माऊलीने म्हटलेले आहेत, निघाले अनकळीत निवृत्ती तटी. आपण तिथपर्यंत पोचलोय हे आपल्या तिथं गेल्याच्या नंतर कळतं की आपण ती नाया माया नदी तरून गेलोय. याच्या आधी आपल्याला माहिती होतं का माया काय आहे? आपल्याला माहीत नव्हतं माया काय, ब्रह्म काय हे सुद्धा माहीत नव्हतं. किंबहुना मी म्हणेल मनुष्य जन्म म्हणजे काय, तो कशासाठी मिळाला हे सुद्धा आपल्याला माहीत नव्हतं. सिद्धाची सिद्ध स्थिती ही तर खूप लांबची गोष्ट आहे, पण साधकाचं साधक व जीवन हे काय हे सुद्धा माहीत नव्हतं माझ्यासारख्याला. आणि हे कधी माहिती होतं? बाबा म्हणतात की दोन टप्प्यामध्ये भक्तिमार्ग किंवा परमार्थ चालतो, एक प्रवृत्तीमध्ये आणि एक दुसरा निवृत्तीमध्ये. प्रवृत्तीमध्ये मी पण त्याच्यामध्येच होतो आणि आत्ता सुद्धा आहे. निवृत्तीचा मार्ग जरी आपल्याला कळाला असला तरी प्रवृत्तीला आपण सारून लगेच निवृत्तीपर्यंत जाऊ शकतो का? नाही. माऊली म्हणतात जवरी अर्जुना हा बोध भेटेना म्हणा तवरी ययाची साधना भजावंच लागे. जोपर्यंत आपण त्या साधनाला भजत नाही तोपर्यंत आपला निवृत्तीचा मार्ग समजू शकत नाही किंवा किंबहुना आपण तिथपर्यंत पोचू शकत नाही. पहिलं ते साधन आहे आणि साधन मिळाल्याच्या नंतर त्या साधना मार्गाने जात असताना जीव साधना करून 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 साधक सिद्ध दशेला जात असतो. पण त्याच्यासाठी सद्गुरू नावाडे असतील तरच. माऊलीने अठराव्या अध्यायात पुन्हा म्हटलंय, गुरु तेथे ज्ञान ज्ञानी आत्मदर्शन आणि दर्शनी समाधान अति जैसे. जोपर्यंत सद्गुरू आपल्या जीवनामध्ये येत नाहीत, त्या ज्ञानाचा उदय आपल्या जीवनामध्ये होत नाही, तोपर्यंत आपली नौका तीराला जाऊ शकत नाही. आपण साधू संत म्हणतात या ठिकाणी की सामान्य जीव अडकलाय तो ठीक आहे, मोठमोठे पण या ठिकाणी या मायाजालामध्ये अडकलेले आहेत आणि मोठमोठे अडकलेले आहेत तर आपण आपल्या सामान्य जीवाची काय व्यथा त्याच्या ठिकाणी. परंतु आपल्याला दिलेलं जे इंजेक्शन आहे, जे ब्रह्मज्ञानाचं इंजेक्शन आहे, तिथे मोठे मोठे सुद्धा शांत बसतील असं इंजेक्शन आपल्याला दिलेलं आहे. त्याच्यामुळं आपण त्या साधनाचा विचार करत असताना, त्या सा साधन मार्गावरती चालत असताना अनन्य भावाने जर शरण गेलो तरच ती माया नदी आपण तरून जाऊ. किंबहुना त्या ओवीचा अर्थ सांगत असताना माऊली म्हणतात, ज्यांना सद्गुरू तारू पुढे म्हणजे सद्गुरू नावाचे का नावाडी मिळालेले आहेत ते माया त्यांना ऐल तीरावरच ती नदी पार केल्यासारखं वाटतंय का? तर त्यांना त्यांचं
हरी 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 हरी
त्या माया नदीचं वर्म कळालं असल्यामुळं ते वर्म कळालं असल्यामुळं ते अलीकडच्याच काठावरती म्हणतात की आम्ही ती नदी तरलेलो आहोत, कारण त्यांच्यासाठी तो मायाजाल राहिलेला नाहीये. सद्गुरूंनी त्यांना साधन देऊन, साधन म्हणजेच काय दिलं तर नामरूपी साधन दिलं.
नामरूपी
नाम नामरूपी साधन दिल्याच्या नंतर नामरूपी होडीमध्ये आपण ज्यावेळेस बसलो त्यावेळेस सद्गुरु रूपी नावाडीने आपल्याला त्या मायाजाळामध्ये पोहायला शिकवलं. आणि मायाजाळामध्ये पोहायला शिकवल्याच्या नंतर आपण त्या माया नदीतून तरुण जाऊ लागलो. मी म्हणत नाही असं की मी तरुण गेलोय, अजून मार्गस्थ आहोत आपण, मी सुद्धा त्याच्यामधला मार्गस्थ आहे. पण सद्गुरूंचे उपकार ज्यावेळेस आपल्यावरती होतात त्याच वेळेस आपण तरुण जाऊ शकतो, असे जाऊ शकत नाही. कारण जे क्षणी अनुग्रह झाला ते क्षणी मुक्त झाला आणि बंधन नाही आत्म्याला बोलूच नाही, हे एक म्हणणं आहे. आणि एक म्हणणं असं आहे की तो भाव सुद्धा आपला गेला पाहिजे. एक भाव आपल्याला तिथपर्यंत घेऊन जातोय आणि एक भाव तिथे गेल्याच्या नंतर तोही भाव आपला विरून गेला पाहिजे, तरच आपण ती माया नदी तरुण जाऊ शकतो, असं नाही जाऊ शकत. येताना आमची चर्चा झाली गाडीमध्ये की देव भेटला का? एका व्यक्तीचं म्हणणं होतं की मला सर्वकडे देव दिसतोय. तर त्यांना आम्ही म्हटलं मला कधी असं होईल, जर देवाच्या गावाला जायचंय तर मला कधी देव मला देव दिसतो हे गाव आपल्याला कधी लागेल? तर त्याच्यावर चर्चा अशी झाली की देव काय भेटायची गोष्ट आहे का? मग भेटायची नाही, मग सद्गुरूने आपल्याला दिलंय ते काय दिलंय? देवच दिलाय ना. देव भेटायची गोष्ट नाही तर सद्गुरूने आपल्याला दिलेली गोष्ट आहे ती काय? ती सुद्धा
मग देव भेटायची गोष्ट नाही तर सद्गुरूने आपल्याला दाखवून दिलेली गोष्ट देव आहे. मग आपल्याला देव भेटला की नाही? भेटलाय ना. आता फक्त आपल्याला पलापळी करायची ती फक्त तो भेटलेला देव कळायचा आहे म्हणून, भेटलेला देव आपल्याला कळून घ्यायचंय म्हणून. आता कळून तरी घ्यायचंय का? माझा अजून पुढे प्रश्न आहे, कळून तरी घ्यायचंय का? कळून घ्यायचंय. देव हा कळून घ्यायचा विषय.
आहे? बरं, तुम्ही म्हणत असाल कळून घ्यायचं आहे तर तुमची भूमिका एक ॲक्सेप्ट करतो मी. मग कळून जर घ्यायचं आहे तर तो कळला म्हणून कळून घ्यायचं आहे की नाही कळला म्हणून कळून घ्यायचं आहे? कळला म्हणूनच कळून घ्यायचं आहे ना. नाही कळला म्हणून जर कळून घ्यायला आपण गेलो तर जे क्षणी अनुग्रह झाला ते क्षणी मुक्त झालाय. त्याच दिवशी आपल्या हातात दिलाय सद्गुरूंनी आपला देव, त्याच दिवशी दिलेला आहे. वेगळं काय ठेवलंय आपल्याला अजून? देव आणि आपण वेगळे आहेत का? आकाराशी कैसा ठाव, देहच प्रत्यक्ष झाला देव. मग माया कुठली राहिली? हा देह म्हणजे माया आहे ना, हा देह म्हणजे माया आहे. बाबा म्हणतात की जे दिसत नाही, जे दिसत नाही ते देव आहे आणि जे दिसतं ते माया आहे. बरोबर का नाही? जे दिसतं ते माया आहे ना. मग ही प्रतिमा काय? ही प्रतिमा देव आहे ना. संत माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांची मूर्ती आपल्याला पाठीमागं दिसते, ही काय देव आहे ना, दिसते की आपल्याला ती. आणि जे दिसतंय ते काय? दिसतंय ते काय? ती माया आहे. परंतु जोपर्यंत आपण त्याला आकारात समजतोय ना तोपर्यंत ते आपल्याला माया आहे. आणि तेच माऊलींचं स्वरूप आपण व्यापकत्वानं पाहिलं ना तर ते आपल्याला ब्रह्म दिसतं. म्हणून मुक्ताबाई म्हटले जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे. आणि ते सद्गुरूंनी आपल्याला दाखवून दिले, त्याच्याशिवाय नाही. म्हणून नामरूपी साधन, नामरूपी नौका आणि सद्गुरूपी नावाडी जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये येत नाही तोपर्यंत आपल्याला आपल्या जीवनाचं यथार्थता काय आहे, मनुष्य जीवनाची यथार्थता काय आहे हे आपल्याला कळू शकत नाही. आणि म्हणून सद्गुरूंना शरण जायचंय, त्याच्याशिवाय नाही. वास्तविक माऊलींनी संतांचं वर्णन करत असताना खूप साऱ्या ओव्या खर्च केलेल्या आहेत, खूप साऱ्या. माऊली पहिल्याच अध्यायात म्हणतात की एरवी तरी मी मूर्खू, जरी झाला असे अविवेकू, तरी संत कृपा दीपकू स्वज्वळू असे. आता माऊलींना याच्यामध्ये तसं म्हणायचंय का? त्यांनी त्या पहिल्या शब्दात जसं म्हटलंय तसं त्यांना म्हणायचंय का? तसं नाही. ते म्हणतात का मी मूर्ख आहे. त्याच्या अगोदरची ओवी जर पाहिली तर माऊली म्हणतात परी येथे एक असे आधरू, तेनेची बोले मी सदरू, तैसा सानी कुळ सुरगुरु ज्ञानदेव म्हणे. जर माझ्या पाठीमागे माझे निवृत्तीनाथांसारखे सद्गुरू जर नसतील तर एरवी तरी मी मूर्खू. जर निवृत्तीनाथांसारखे सद्गुरू जर माझ्या पाठीमागे असतील तरी संत कृपा दीपकू स्वज्वळू असे. एका एका ओळीमध्ये दोन पॉइंट त्यांनी मांडलेले आहेत. जर सद्गुरूंची कृपा जीवावरती नसेल तर तो जीव या मायेतच अडकून पडणार आहे. आणि ज्या दिवशी सद्गुरूंची कृपा त्याच्या पाठीमागे असेल त्या दिवशी संत कृपा दीपकू स्वज्वळू असो, त्याचा दीपक झाल्याशिवाय राहणार नाही.
आणि म्हणून सद्गुरूंची कृपा त्याच्यावरती असणं गरजेचं आहे. किंबहुना कृपा म्हणजेच काय, तर त्यांनी दिलेला जो वरद असते, जो नामरूपी ठेवा आहे, तीच कृपा आहे त्यांची. अनुग्रह या शब्दाचा मराठी अर्थ जर म्हटलं तर त्याचं बाबा सांगतात अर्थ की अनुग्रह या शब्दाचा अर्थ होतो कृपा, आणि सद्गुरूंची कृपा म्हणजेच अनुग्रह. बस तोच अनुग्रह फक्त आपल्याला आपल्या जीवनामध्ये अंगीकार करायचा आहे किंवा त्या अनुग्रहाप्रमाणे किंबहुना त्या नामाप्रमाणे ते आपल्या अंगामध्ये रोमारोमामध्ये ठसवायचं आहे, एवढाच प्रयत्न आपण करायचा आहे. या ठिकाणी मला दिलेला वेळ संपलेला आहे. असो, वेडेवाकडं जे दोष दोन शब्द माझ्या मुखातून गेले असतील ते माझ्या सद्गुरूंचे समजून या ठिकाणी तुमच्या सर्वांचा या ठिकाणी धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिका वरदेव.
पुंडलिका वरदे हरी.